इचलकरंजीहून आलेले तिघे कोयत्यासह मिरज पोलिसांच्या जाळ्यात, हत्यारासह अटक, गुन्हा दाखल. मिरज शहरातील गुन्हेगारीचा आळा बसावा यासाठी पोलिसांकडून सलग मोहीम राबवण्यात येत असून त्याच मोहिमेअंतर्गत आणखी एक मोठी कारवाई करण्यात आली आहे. इचलकरंजी येथील तीन तरुणांना धारदार शस्त्रासह ताब्यात घेण्यात मिरज शहर पोलिसांना यश आलं आहे. मिरज शहरातील शास्त्री चौक परिसरातील लिंगायत स्मशानभूमीजवळ हे तीन इसम संशयास्पदरित्या उभे असल्याचे पोलिसांच्या पथकाला आढळून आले. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर मॅडम यांच्या मार्गदर्शनानुसार शहरातील गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी कडक कारवाईचे आदेश देण्यात आले आहेत. त्याच अनुषंगाने माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्या नेतृत्वाखाली 29 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर व गुन्हे प्रकटीकरण पथकासह पोलीस पायी गस्त करीत असताना संशयित तरुणांना ताब्यात घेण्यात आले. चौकशी व अंगझडती दरम्यान त्यांच्याजवळून तीन कोयते, दोन चाकू अशी एकूण पाच धारदार हत्यारे तसेच काळ्या रंगाची सुझुकी ॲक्सेस मोटर स्कूटर हस्तगत करण्यात आली. एकूण मुद्देमाल किंमत 50,800 इतकी आहे. तिघांविरुद्ध मिरज शहर पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक 513/2025, भारतीय हत्यार कायदा कलम 4-25 सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 37(1), 3, 135 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. अटक आरोपी कार्तिक उर्फ चिण्या रामचंद्र वराळे वय 20, निखिल नितीन कांबळे 19, अभिषेक अमर कांबळे वय 20, तिघेही राहणार इचलकरंजी, कोल्हापूर. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस फौजदार Nilesh Kadam, Dhumal, police head constable Zakir Hussain Kazi, Shakti Pokalekar, Gajanan Biradar, Sachin Sandi, Nitin More, Tejas Londe, Rajesh Gawali, police शिपाई राहुल गोसावी, सचिन ऐवळे व स्वप्नील नायकोडे यांनी सहकार्य केले. मिरज पोलिसांच्या या तत्पर कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारी प्रवृत्तीवर मोठा आघात झाल्याचे नागरिकांकडून समाधान झाल्याने नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, मिरज शहर पोलीस ठाणे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर व माननीय अप्पर पोलीस अधीक्षका बारोकर मॅडम यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीचा समूळ नाश करण्याबाबत ठोस पावले उचलण्याकरिता सर्व पोलीस दलास सूचना दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनील गिड्डा सर व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याअंतर्गत सतत कारवाई करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने काल दिनांक 29/11/2025 रोजी पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले, संपूर्ण DB staff तसेच इतर अधिकारी व अंमलदार यांच्यासह पोलीस ठाणे हद्दीत पायी गस्त चालू असताना शास्त्री चौक या ठिकाणी आलो असता तिथे तीन संशयित इसम पोलीस पथकास मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एकूण तीन कोयते, एक सुरा, एक चाकू अशी पाच धारदार हत्यारे मिळून आली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हा रजिस्टर नंबर 513/2025, कलम 4-25 महाराष्ट्र भारतीय हत्यार कायदा व 37(1) 3 135 महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींची नावे कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे, राहणार इचलकरंजी, निखिल नितीन कांबळे, वय 19 वर्ष, राहणार इचलकरंजी आणि अभिषेक अमर कांबळे, वय 20 वर्ष, राहणार इचलकरंजी अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून पाच हत्यारे व एक मोटरसायकल असा 50,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यापुढेही अशाच कारवाया गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी चालू राहतील.